नमस्कार मित्रांनो, शेकडेवारी नफा आणि तोटा part एकोणतीस. आपलं पुढचं गणित आहे. एका विद्यार्थ्याला एका परीक्षेत एकतीस टक्के गुण मिळाले आणि तो अठ्ठावीस गुणांनी नापास झाला. जर परीक्षेचा मेरिट पस्तीस टक्के गुणांना लागला असेल तर परीक्षा किती गुणांची होती? अशा प्रकारच्या गणितामध्ये आता आपल्याला दिलेली माहिती काय आहे की विद्यार्थ्याला किती टक्के गुण मिळाले, तर त्याला एकतीस टक्के गुण मिळाले आणि परीक्षेचा मेरिट आहे पस्तीस टक्के आणि या दोघातला गॅप हा अठ्ठावीस गुणांचा आहे, कारण विद्यार्थी अठ्ठावीस गुणांनी नापास झाला आहे. म्हणजे अठ्ठावीस गुण is equal to चार टक्के, त्याला चार टक्के कमी पडले पास होण्यासाठी. तर आपल्याला फक्त आता यक्सची किंमत काढायची. यक्स म्हणजे ती परीक्षा किती गुणांची आहे हे आपल्याला सांगेल. यक्सचे यक्स गुणुले चार टक्के म्हणजे चार भागिले शंभर is equal to किती आहेत? अठ्ठावीस, बरोबर आहे. तर आता इथं भाग जातो आपल्याला चार एक चार आणि पंचवीस चोक शंभर. आता हे इकडं गेलं की भागाकाराचा गुणाकार करतं, अठ्ठावीस गुणुले पंचवीस, येणारं उत्तर आपलाच काय असेल? तो उत्तर असेल पंचवीस आठ दोनशे, दोनशेला शून्य, हातचे आले वीस आणि पंचवीस दोन्ही पन्नास, पन्नास आणि वीस सत्तर. आपलं उत्तर आहे सातशे. म्हणजे परीक्षा किती गुणांची होती, तर परीक्षा सातशे गुणांची होती. पर्याय क्रमांक चार.